हॅलो फ्रेंड्स, मी mrunal. Welcome to Mruns cookbook. Shravan महिना म्हटला की सणवाराचा महिना, म्हणजे उपास तापास हे आलेच. कदाचित तेच तेच उपासाचं खाऊन तुम्ही बोर झाले असाल, म्हणून आज घेऊन आलो आहोत upvasachi misal. ह्यामध्ये आहे sabudana khichdi, खमंग काकडी, दाण्याची आमटी आणि ह्यासोबत बटाट्याचा चिवडा. तर चला upvasachi misal बनवूयात. आमटी बनवण्यासाठी आपण सगळ्यात पहिलं मिक्सी करून घेऊयात. यासाठी मिरच्या, शेंगदाणे, मीठ आणि साखर. पहिला आपण हे ड्राय Ingredients मिक्सरमधनं फिरवून घेऊयात आणि मग सेकंड ह्याच्यासाठी आपण ह्यामध्ये पाणी टाकून परत एकदा फिरवून घेणार आहोत. हे ड्राय Ingredients मिक्सरमधनं मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊ आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. हे पुन्हा एकदा मिक्सरमधनं पाणी टाकून फिरून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची फोडणी रेडी करून घेऊयात. आमटीला फोडणी देण्यासाठी एका कढईमध्ये साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचं तेल सुद्धा वापरू शकतो. आता आपण ह्यामध्ये जिरे ॲड करून घेऊयात. ह्यामध्ये मिक्सी काढलेलं मिक्सर पण ॲड करून घेऊ. पाणी ॲड करून घेऊयात थोडंसं. ह्याला मस्त फोडणी बसलेली आहे. आता ह्यामध्ये आपण आमसूल ॲड करून घेऊयात. आमटीला उकळी आली की हे कंटिन्युअस मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आमटी उतू जाणार नाही. हे छान शिजवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, लिक्विडी ठेवली आहे. आमटी उकळल्यावरती साधारण 2 ते 3 मिनिटं आपण हे सगळं शिजवून घेतलेलं आहे. आमटीचा गॅस ऑफ करून घेऊयात आणि खिचडी बनवून घेऊ.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
साबुदाणा भिजत घालूया, कमीत कमी 4 तास किंवा रात्रभर भिजत घाला.
साबुदाणा भिजत घालताना एवढूसच पाणी वरती घ्या. ह्यामध्ये तुम्ही पाहू शकतात मी थोडंसंच पाणी वरती ठेवलेलं आहे. याने साबुदाणा व्यवस्थित फुलेल आणि कडक राहणार नाही. sabudana khichdi बनवण्यासाठी लागणारं साहित्य. साबुदाणा हा आपण साधारण 4 तास भिजवून ठेवला होता. हा एकदम सॉफ्ट झालेला आहे. उकडलेला बटाटा, इथे मी 2 छोटे बटाटे उकडून घेतलेले आहेत. दाण्याचा कूट, हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, जिरे, मीठ, साखर, साजूक तूप किंवा शेंगदाण्याचं तेल. साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाण्यामध्ये आपण दाण्याचा कूट ॲड करून घेऊयात. मीठ, हे सगळं मिक्स करून घेऊ. आता आपण साबुदाण्याची खिचडी बनवून घेऊयात. इथे कढईमध्ये मी साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी शेंगदाणा तेलचा सुद्धा वापर करू शकता किंवा खोबरं तेलाचा सुद्धा वापर करू शकता. ह्यामध्ये जिरे ॲड करून घेऊयात, मिरची, उकडलेले बटाटे, हे सगळं मिक्स करून घेऊयात. बटाटा सौते करून घेतल्यावरती आपण ह्यामध्ये साबुदाणाचं मिक्सचर ॲड करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेऊयात. फ्लेम मीडियमवरती ठेवलेली आहे. फ्लेम लो ठेवू नका, नाहीतर मग खिचडीचा गिचका होऊन जाईल. ह्यामध्ये थोडीशी साखर ॲड करून घेऊयात आणि हे सगळं परत एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण उपासाची मिसळचं प्लेटिंग करून घेऊयात. खमंग काकडीची रेसिपीची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.